राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे. मंडळी, आषाढी एकादशी येत आहे. आषाढी एकादशी महाशिवरात्री दिवशी घरातली समधी जण उपवास करतात ती, मग ते झेपत नसला तरीसुद्धा करतात ती बघा.
बायको, उपवासाला पण असे छान छान आणि चमचमीत पदार्थ असले तर उपवास करायला किती मजा येईल नाही?
अव धनी, उपवास मजा म्हणून करायचा नसतो, तरी बी म्या तुम्हाला छान छान पदार्थ करून देईन बघा उपवासाला या.
असं म्हणतेस, मग मी करतोच उपवास. पण आज काय बनवतेस उपवासाचे छान पदार्थ?
धनी, म्या बनवणार आहे उपवासाचे कटलेट आणि शेंगदाणे खोबऱ्याची चटणी. काही काही लोक इतका कडक उपवास करतात ती की उपवासाला जिरं, कोथिंबीर असलं बी काही खात नाहीत, नुसतंच भगर, साबुदाणा, शेंगदाणा, बटाटा एवढंच खातात ती. त्या लोकांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. चला तर मग बघूया उपवासाचे कटलेट कसे बनवायचे. इथं मी एक वाटी साबुदाणे घेतले ती, 2-3 बटाटे उकडून घेतले ती, चवीनुसार मिरची घेतली, चवीनुसार मीठ घेतलं. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्या हिशोबाने घ्या. आता हे साबुदाणे पहिल्यांदा पॅनमध्ये भाजून घ्यायचे. तर मध्यम गॅसवरती साबुदाणे चांगले भाजून घ्यायचे. साबुदाण्याचं कसं असतं, ते कडक असतं ती, शिवाय ते चिकट असतं ती. मग हे असे भाजून घेतले का नाही ते चांगले फुलतात, म्हणून ह्याला मध्यम गॅसवरती चांगलं भाजायचं. जेवढं तुम्ही चांगलं हलवत हलवत भाजाल का नाही तेवढे ते चांगले फुलले जातील बघा. आणि साबुदाणा चांगला भिजला, चांगला शिजला तरच तो व्यवस्थित पचतो, म्हणून तो व्यवस्थित चांगला भाजून किंवा भिजवून किंवा शिजवूनच चांगला खायचा. अर्धवट शिजलेला वगैरे असा खायचा नाही, नाहीतर मग आपल्या पचनक्रियेचा प्रॉब्लेम होऊन जातो. तर मी इथं साबुदाणे असे भाजून घेते. चांगले साबुदाणे भाजले तर आपल्याला शिजवायला जास्त लागणार नाही, म्हणून आपण व्यवस्थित असे साबुदाणे भाजून घेतोय आणि त्याचा चिकटपणा बी कमी होतोय, म्हणून हे साबुदाणे असे भाजायचे. आता बघा हे कसे फुलून मोत्यासारखे झाले ते. तर आता हे काढून मी एका प्लेटमध्ये ठेवते आणि ते गार करून घेते. आणि बटाटा उकडून घेतला होता त्याची साल काढून घेते. अशा पद्धतीनं आपण या समध्या बटाट्यासने आता साल काढून टकला करून टाकायचं. आणि आता हे व्यवस्थित असे सगळे बटाटे सोलून झाले का नाही की त्याला आपण किसून घ्यायचं. तर एका बाउलमध्ये हे मी तिन्ही पण बटाटे किसून घेते. तोवर आपले साबुदाणे बी तिकडे गार झाले ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. बघा साबुदाणे किती छान आपले फुलले ते, कलर बी जास्त बदलले नाही, डाग पडले नाहीत, करपलं नाही. आणि व्यवस्थित असे बारीक ह्याची पेस्ट करून घ्यायची. रवाळ अशी होती ही पेस्ट, जास्त बारीक होत नाही, तर आपण रवाळच पेस्ट करून घ्यायची. आणि आता बटाटा जो आपण किसून घेतला होता का नाही त्याच्यामध्ये घालायची मिरची बारीक चिरून, किंवा तुम्ही कुटून पण घालू शकता. मीठ घालायचं चवीनुसार.
आणि आता ह्याच्यामध्ये दुसरं काही बी घालणार नाही आहे आपण, खूप कडक उपवास करणाऱ्या लोकांसाठी आहे. तर का नाही हे साबुदाण्याचं पीठ आहे का नाही हे घालायचं. तुम्हाला जर वाटत असलं तुम्ही जिरे कोथिंबीर खात असाल तर ते ह्याच्यामध्ये घालू शकता, पण मी इथं काही घातलेलं नाही. आता हे साबुदाण्याचं पीठ घालत हळूहळू थोडं थोडं घालत घालत हे ना बटाटे असं मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं पिठामध्ये आणि थोडं थोडं पीठ घालून हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यात बसेल एवढं पीठ घालायचं. बरोबर 3 बटाट्यामध्ये ह्या 1 वाटी साबुदाण्याचं पीठ बरोबर बसतं. तर आता मी समदंच पीठ घातलं याच्यामध्ये आणि आता ह्याचं व्यवस्थित असं मळून घेतलं. नंतर थोडंसं याला हाताला तेल लावायचं आणि आता हे नीट असं एकजीव करून घ्यायचं. बटाटा आणि साबुदाण्याचं पीठ असं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. त्याचा असा घट्ट असा गोळा तयार झाला पाहिजे. जास्त मऊ नको आणि जास्त कडक पण नको. पण आता हे गोळा का नाही असं चपातीच्या कणकेसारखा असा मऊसूत नाही होणार किंवा असा गुळगुळीत नाही होणार, थोडासा ओबडधोबडच असतो, कारण पीठ जे आपलं आहे ते जास्त बारीक नाही, त्यामुळे तो थोडा ओबडधोबड असतो. तर आता 5 मिनिटासाठी फक्त आपण त्याला झाकून ठेवलं. इथं पळपटाला तेल लावून घ्यायचं, लाटण्याला पण तेल लावून घ्यायचं आणि आता ह्याचा हा गोळा जो आहे तो असा व्यवस्थित लाटून आता घ्यायचा. तर आता बघायचं हे कडा फुटतात, कारण ते पीठ असं ओबडधोबड असल्यामुळं ते गुळगुळीत नाही झालेलं. तर आता त्याला असं जुळवून एकजीव करून गोल गोल असं करून हळूहळू लाटत लाटत हे करायचं. तुम्ही हाताने पण थापू शकता, पण मी इथं लाटण्याने करलं, कारण सगळं मग प्लेन असं व्यवस्थित बनतं. हाताने केलं की आपले ते बोटं उठतात त्याच्यावर आणि मला तसं नको होतं म्हणून मी इथं लाटून घेतलं. लाटून घेतल्यानंतर आता सुरीच्या साहाय्याने ह्याला कापून घ्यायचं. जेवढं तुम्हाला आकार छोटा मोठा कसा पाहिजे असेल का नाही त्या पद्धतीने कापून घ्या. कोणत्याही आकारात कापून घ्या, चौकोनी, ट्रँगल, डायमंड शेप, कोणत्याही आकारात तुम्हाला आवडीच्या आकारात कापून घ्या. मी इथं चौकोनी आकारात असं कापून घेतलंय, वाटेल तशा आकारात कापलंय म्हणा, त्रिकोणी चौकोनी कसंही. आणि आता ह्याची साईज बघा, साईज पण अशी थिकनेस तर या साईजची असावी, एक पाव इंच जाडीचं असावं, किंवा तुम्ही असे छोटे छोटे गोळे करून त्याचा असा गोल आकार पण देऊ शकता. तुम्हाला जसं इझी वाटेल तसं करा. तर हे बघा असे गोल पण झाले. आता ह्याला तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता, पण जास्त तेल नको म्हणून मी थोडं शॅलो फ्राय करते. तर इथं मी पॅनमध्ये तेल घालून घेतलं.
ते पॅनला सगळीकडे फिरवून घेतलं आणि परत थोडंसं तेल टाकलं. आता त्या तेलावरती मी हे कटलेट ठेवणार आणि दोन्ही बाजूने असे क्रिस्पी भाजून घेणार. जर तुमच्या घरात वयस्कर व्यक्ती असतील ज्यांना चावत नाही आणि त्यांना मऊ खायचं आहे तर त्या लोकांच्यासाठी हे मऊ पण तुम्ही भाजू शकता. फुल गॅसवर भाजलं की हे आतमध्ये मऊ राहतं, वरून कलर बदलतो पण भाजलं जातं. मी हे मंद गॅसवरती भाजणार आहे, मध्यम गॅसवरती, म्हणजे काय होतं कुरकुरीत लागतात हे. असे हे दोन्ही बाजूने आलटून पालटून भाजून घ्यायचे सोनेरी कलरवर. बघा कसे दिसतात आपले कटलेट. आणि आता हे झालेत आहे तर ह्याला काढून घेते. आणि आता चटणी करण्यासाठी शेंगदाणे घेतले, थोडंसं खोबरं घेतलं, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, पाव चमचा साखर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं याच्यामध्ये आणि हे वाटून घ्यायचं. हवं तर तुम्ही या चटणीला फोडणी पण देऊ शकता, पण मी अशीच घेतली. तर आता आपले तयार झाले शेंगदाणे खोबऱ्याची चटणी आणि उपवासाचे कटलेट. धनी अव धनी अव आपला उपवासाचा नाश्ता रेडी आहे. बघा बरं, चटपटीत चमचमीत असे आपले उपवासाचे कटलेट कसे झाले ती मला सांगा बरं.
अरे वा वा वा, काय सुंदर बनलेत हे कटलेट. जर असा नाश्ता जर उपवासाला मिळत असेल तर मी तर रोज उपवास करेन बाबा.
या बया, तुमचं आपलं काहीतरीच. मंडळी तुम्ही बी करून बघा उपवासाचे कटलेट आणि कसे झाले ती मला जरूर सांगा. आवडले असले तर लाईक करा आणि जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.